सर्वांचा लाडका चिक्या आज किकलीच्या मैदानात, पण आज गटाला हार झाली, काही हरकत नाही. पण चिक्यानं खूप गा गाजवतोय. असतं एखादं मैदान हारजीत होत असते. आज राजान चिक्या पडली होती आणि सुंदर अशी तरी गाडी लागली होती गटाला तरी. आज कठीण राहतो, उराटी भरपूर होती आज मैदानाला. बघता चिक्या, चिक्याबद्दल सांगाल तेवढं कमी आहे. चिक्यानं अनेक मैदानं गाजवल्यात, अनेक नावं आपल्या किताब केल्यात. आज आपण सर्व अपडेट देत असतो. चिक्याबद्दल सांगाल तेवढं कमीच आहे मित्रांनो. आता अनेक मोठी मोठी मैदानं पडलेली आहे ती. नाता केसरी चंद्रा पाटलां दादा आहे, सास सातेवाडीकरांचं महाराष्ट्र केसरी, पुसेगाव हिंद केसरी मैदान आहे. पाच तारखेला निमसोडचं मैदान आहे. आता अनेक मैदानात आपल्याला चिक्या पळताना दिसणार आहे मित्रांनो. गती आज भरपूर लागली होती गाडीला, पण आज नशिबानं साथ दिला नाही चिक्याला आणि राजाला. एम एम नानाचा राजा होता आणि चिक्या होता. खूप सुंदर गाडी पळाली. दोन्ही बैल अतिशय टॉपचे बैल होते. बैला बैलाबद्दल सांगाल तेवढं मित्रांनो कमीच आहे. चिक्या तुम्हाला माहीतच आहे, जेव्हा पळतो तेव्हा तेव्हा एक नंबर करतो. दादा जरा मित्रांनो असते मैदान एखादं असते तेवढं हे असं असते.
आपल्या बैलाची.